हप्ता आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
समावेश आढळलेला आपल्याला पाहायला मिळाला.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास 8 महिन्यामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला 1 वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास 2.25 कोटी ते 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं, महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार 2 दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत. जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्क्रुटिनीमधून जातच असते, ती ladki bahin yojana असो, संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी असो का आणखीन कुठली योजना असो, ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्क्रुटिनीमधनं ती जात असते. आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं, महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता, जेणेकरून ladki bahin yojana जी आहे <coughs> आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा 1500 पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत, अशा पद्धतीचे जे नियम आणि निकष आहेत.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. फायनली आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये निधी वितरणाला आता सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक बहिणींना मेसेजसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. aditi tatkare यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिली होती की लाडक्या बहिणींना आजपासूनच खात्यामध्ये पैसे हे मिळणार आहेत. सोबतच तुम्ही न्यूज चॅनलवरती सुद्धा बघितलं असेल, प्रत्येक लाडक्या बहिणींना आजच जो हप्ता आहे तो मिळून जाणार आहे. ज्या राहिलेल्या बहिणी असतील त्यांना 1 ते 2 दिवसाच्या आत ते पैसे मिळायला देखील सुरुवात होणार आहे. परंतु आजपासूनच सकाळपासूनच हा टप्पा, पहिला टप्पा सुरुवात झालेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहिणींना पैसे मिळालेले आहेत. तुम्ही बातम्यांसुद्धा बघू शकता.